कानीनोऽसौ कन्यकाभावमादात् भोग्याया मे संततं पंडितानां तस्माज्जातानन्दतीर्थप्रियाहं विद्यालक्ष्मी विद्धिमां विद्वदाद्य. कानीनः म्हणजे कन्येपासून जन्मलेले असा अर्थ, सत्यवतीपासून जन्मलेले भगवान वेदव्यास, असौ हे वेदव्यास, संततम पंडितानाम नेहमी ज्ञानींसाठी, भोग्याया म्हणजे सुखप्रद, ज्ञानप्रद, ज्ञानाने मिळणारे सुख त्या सुखप्रद असा अर्थ. मे मला, कन्यकाभावम म्हणजे कन्यात्व, आदात दिले, तस्मात त्यामुळे, अहम मी, आनंदतीर्थप्रिया आनंदतीर्थांना म्हणजेच मध्वाचार्यांना देखील प्रीतिपात्र झालेली. हे विद्वदाद्य हे ज्ञानीवर्या व्यंकटनाथाचार्या, माम मला, विद्यालक्ष्मी म्हणजे विद्यालक्ष्मीला सरस्वतीला, विद्धी जाणून घे. आपल्या समोर बसलेली ही कोण देवता स्त्री असा व्यंकटनाथाचार्य विचार करत असताना ती देवता स्त्री, ती सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना म्हणाली, हे व्यंकटनाथाचार्य, मी विद्यालक्ष्मी आहे, सरस्वती आहे, ते तुम्ही जाणून घ्यावे. कन्यापुत्र म्हणजे सत्यवतीपुत्र असलेल्या भगवान वेदव्यासांनी मला देखील कन्यात्व प्रदान केलेले आहे, म्हणजेच मला उत्पन्न केलेले आहे. पंडितांसाठी, ज्ञानींसाठी मी ज्ञानसुखप्रद अशी आहे. तसेच आनंदतीर्थ मुनींना म्हणजेच जगद्गुरू मध्वाचार्यांना देखील मी अतिशय प्रीतिपात्र आहे.